नमस्कार मंडळी, Aruna's Recipe या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. आपण आज छान अशी रेसिपी बनवणार आहोत, एकदम साधी सोपी आणि पटकन होणारी. तर चरचरीत असा आपण पिवळा बटाटा करणार आहोतच. छान असा बनवते मी. तर नवीन असाल चॅनलला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपला व्हिडिओ पूर्ण म्हणजे पाहत जा. तर चला आपण सुरुवात करूया आता पिवळा बटाटा करायसाठी. तर इथे आपण 6 ते 7 बटाटे घेतले, कारण आम्ही 4 माणसं आहेत खायला. तुम्ही किती असाल त्यानुसार घ्या. तर आपण हे बटाटे धुवून मग कुकरला 2 शिट्ट्या करून घेऊयात. बघा मी पाणी थोडंच ठेवले, पाणी जास्त नाही ठेवायचं आणि आपल्याला 2च शिट्ट्या करून घ्यायच्या. आता मी त्याच्या खाली वरण भात लावलेले आहे, त्याच्यामुळं डब्बा सगळ्यात वरती ठेवते बटाट्याचा. आपला बटाटा छान असा उकडलेला आहे. आपण तो एक 5 मिनिटं थंड पाण्यात ठेवू आणि नंतर सोलूयात. मग बघा आपला 5 मिनिटं मी थंड पाण्यात ठेवला होता बटाटा, छान असा सोलतोय बघा आता बटाटा. तर आपण असे सगळे बटाटे पहिले सोलून घेऊ. सोलून रेडी झालेला आहे. आम्ही 4 माणसांसाठी बटाटा केलेला आहे बघा, 4 मेंबर आहेत माझ्याकडे खायला. तर आपण याला असं एकसारख्या शेपमध्ये कट करून घेऊ. बघा 2 शिट्ट्या होऊन दिल्या तर बटाटा जास्त उकडलेला नाही. 3 शिट्ट्या केल्या ना तर बटाटा खूप असा उकडला जातो, तो चांगला गरम करता येत नाही. सगळे बटाटे आपण असे कट करून घेऊयात. आता हा बटाटा आपला कट करून रेडी झाला आहे. त्यासाठी आपल्याला काय काय घालायचंय बघा इथे. तर मी इथे 2 कांदे कट करून घेतलेत, खूप बारीक कट करून घेतलेत बघा. कोथिंबीर घेतली, कढीपत्ता घेतलाय आणि एक थोड्या लसणाच्या कुड्या कट करून घेतल्यात आणि मिरच्या पण मी कट करून घेतल्यात, कारण मिरच्या खूप तिखट आहेत त्या, त्यामुळे मी आणि वाटून घातल्या ना मिरच्या तरी पण जमतं, लसूण आणि मिरची वाटून घातलं तरी छान बटाटा होतो, पण मी ते कट करून घेतलेत. तर चला आता आपण बटाटा परतून घेऊयात. तर इथे आपण गॅसवर कढईत तेल घातलंय, मी 2 चमचे तेल घातलंय. तर आपलं तेल इथे कडक झालेलं आहे. आपण थोडी मोहरी घालून घ्यायची त्यामध्ये. बघा खूप कडक झाले तेल, मोहरी तडतड वाजते. त्यानंतर जिरं टाकायचंय आपल्याला, थोडं थोडं टाकायचंय. त्यानंतर कढीपत्ता टाकायचा आहे, लसूण टाकायचंय आणि मिरची टाकायची. तर तुम्ही म्हणाल आधी गिरी मोहरी सगळं टाकलं आता, आणि आता आपण शेवटी कांदा टाकून घेणार आहोत, कारण मी कांदा खूप बारीक कट केलाय आणि तो आपल्याला ब्राऊन कलर पर्यंत होऊ द्यायचा नाही, म्हणून मग सगळ्या मसाल्याबरोबर कांदा छान परतत. आता त्यात आपण चवीनुसार मीठ टाकणार आहे. जेवढा आपला बटाटा आहे त्याप्रमाणे आपण मीठ टाकायचे. मी ते 1 चमचा मीठ घेतले आणि जेव्हा आपण कांदा परतायला टाकतो ना तेव्हा मीठ टाकलं ना तर कांदा पटकन परतला जातो. बघा करून पहा तुम्ही.
तर आपला कांदा असं छान परततोय. आणि मी तुम्हाला मगाशी सांगितलंय की सद्गुरू वाचूनही सापडेना सोय धरावे ते पाय आधी आधी. तर खरोखर जेव्हा आपल्या जीवनात काहीतरी दुःख येतं तेव्हा आपल्याला देवाची जास्त आठवण येते बघा. तसं कोणी आपण देवाची आठवण जास्त काढीत नाही, पण जेव्हा आपल्याला दुःख येतं तेव्हा जवळ. तुकाराम महाराज म्हटले होते की देवा तुझे फार उपकार आहेत माझ्यावर, तू माझ्या जीवनात एवढं दुःख दिले म्हणून मी तुझ्या एवढा जवळ आहे. तर तसंच आपण संसार करतो, आपण देवाने आपल्याला ज्या कामासाठी पाठवले ते काम आपण कमी करतो आणि संसाराचं काम आपण जास्त करतो. तर तसं नाही माझ्या हरीच्या लाडक्यांनो, तर आपल्याला संसार करायचा आहे पण संसार हा होत राहतो. आपण कधी म्हणतो का की चला बाबा मला संसार करायचा आहे, संसार करायचा आहे, पण भक्ती ही वेळ काढून करावी लागते. तर खरोखर सर्वांनी असाच भक्तीचा आनंद घेत राहा, आपला संसार पण व्यवस्थित होतो आणि त्यासाठी आपल्याला वेळ तर कधीच काढावा लागत नाही, कारण तो आपने आप होत राहतो आणि भक्तीसाठी आपल्याला खरोखर वेळ काढावा लागतो. की हे ज्ञान काय, हे ब्रह्म काय, तर खरोखर या ब्रह्माची ओळख करून घ्या आणि जीवन तुमचं सुखद संपन्न असं बघा. खूप छान जीवन, म्हणजे आपल्याला ज्या कामासाठी आलोय ते काम आपल्याला किती दिवस इथं येऊन राहायचंय याची आपल्याला गॅरंटी नाहीये, आपण किती दिवस राहणार आहे, पण आपल्याला कसं राहायचंय हे जेव्हा आपण गुरुच्या चरणावर येतो तेव्हा आपल्याला कळतं. तर खरोखर या गुरुच्या चरणावर येऊन या ब्रह्माची प्राप्ती करून घ्या, हीच अरदास करेल मी सर्वांच्या चरणी. आणि नक्की यूट्यूबला इकडे तिकडे सगळं आहे, तुम्ही जर सर्च केलं यूट्यूबला तर सद्गुरू माता सुदीक्षा सविंदर महाराज निरंकारी सद्गुरू, तर सगळं येईल तुम्हाला. त्यातून थोडे थोडे व्हिडिओ बघा आणि नक्की या ब्रह्माची, या खऱ्या देवाची ओळख करून घ्या आणि आपण कोण आहे आपली स्वतःची जाणीव करून घ्या. कारण कुठे शोधिशी रामेश्वर, कुठे शोधिशी काशी, हृदयातील भगवंत राहिला हृदयातून उपाशी. आपण ज्या भगवानाचं बोध आम्हाला दिलेला आहे आमच्या माताजींनी की एकाला जाना, एकाला माना आणि एक व्हा, एकत्व, सगळं जग सुखी व्हावं, विश्व कुटुंबकम, हीच भावना आपल्याला सर्वांना एकत्र आणायची. तर मी रेसिपी करता बरोबर करता करता हा पण मेसेज देते. तर खरोखर सर्वांनी स्वतःची ओळख करून घ्या, या ब्रह्माची प्राप्ती करून घ्या, प्रेमाने बोला धन निरंकारजी. आता आपण रेसिपीकडे वळूया. आपला छान मी नंतर कांदा टाकला तरी किती छान परतलाय बघा. त्यात आपण हळद घालायची आता, थोडीशी मी इथे हळद घालते. तर आपण आता बटाटा टाकलाय, छान असा बटाटा परतून घेऊयात आपण बघा. एकदम सोपी रेसिपी असते आपली, बिलकुल अवघड नसते. आणि मी सोप्या सोप्या अवघड अवघड रेसिपी, आता थंडी चालू झालेली आहे तर बघा आपल्याला थंडीचं पण काय काय लागतं खायला, मी सगळं बनवणार आहे. पण आपला म्हणजे आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, तुम्हाला सगळे व्हिडिओ येत राहतील. छान असे मी डिंकाचे लाडू, तिळाचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू, सगळे लाडू तुम्हाला बनवायला म्हणजे बनवते. तर ते थंडीत खाल्लेलं चांगलं असतं. पण अजून चांगली थंडी चालू झालेली नाही आपली, त्यामुळं इथे आपला मस्त बटाटा परतलेला आहे. आपण आता वरून कोथिंबीर घालणार आहोत त्यात. बघा, तुमच्या तोंडाला नक्की पाणी सुटलं असेल. असेच आपले व्हिडिओ पाहत जा, लाईक शेअर सबस्क्राईब करत जा आणि कसा झालाय बटाटा मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपला इथे चरचरीत असा बटाटा रेडी झालेला आहे. काय मंडळी, तोंडाला पाणी सुटलं असेल नक्कीच बटाटा पाहून आपल्या. तर आपली ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि आपण जे काय करतो घरात स्वयंपाक जे काय करतो तो मनापासून करा आणि परमेश्वराचं नाव घेत घेत करा. म्हणजे तेच आपण जो मनात विचार चालू असतो तसंच ताटात उतरतो आपल्या. तर जेव्हा आपण परमेश्वराचं नाव घेतो तेव्हा तेच आपलं सगळ्यांच्या पोटात जाणार आहे आणि ते सगळ्यांना स्वादिष्ट असा प्रसाद तयार होणार आहे. तर बघा, आपला छान असा मी इथे बटाटा तयार केलेला आहे. तर आपल्या चॅनेलला नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ पूर्ण बघत जा. आणि असंच तुमचं सहकार्य नेहमी माझ्या पाठीशी राहू द्या, कारण मी नवीन यूट्यूब चॅनेल खोललेला आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगते, नवीनच आहे, अजून काही बोलण्यात चूक झाली असली तर माफ करत जा, कारण एक तुमची मैत्रीणच आहे मी आणि कोण असतील मुली नवीन लग्न झाले तुमची मावशी आहे मी, तुम्ही तर नक्कीच माफ करू शकता. तर धन्यवाद.